संत श्री रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य परिवर्तन रॅली संपन्न. तरोडा नाका कॅनल रोड, नांदेड येथे संत रविदास महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून धूप दीप पूजा करून संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात परिवर्तन यात्रा तरोडा नाका कॅनल रोडपासून वर्कशॉप कॉर्नर, आनंदनगर मार्ग, शिवनगर येथील संत रविदास महाराज मंदिरापर्यंत काढण्यात आले. या ठिकाणी परिवर्तन यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी आमदार बालाजीराव कल्याणकर, उमेश मुंडे, मनीष कावळे यांच्यासह आदी जणांची प्रमुख उपस्थिती होती.
शिरोमणी रविदास महाराज यांची जयंती अ, सहाशे एकोणपन्नास आज जयंती साजरी केली तरोडा नाका कॅलन अ, रोडवर आणि इथून रॅली अ, शिवनगर येथे मंदिरात अ, रॅली तिथं जाणार आहे आणि रविदास महाराजच्या मंदिरामध्ये अ, पदार्पण होणार आहे.
एकोणपन्नास.
या निमित्ताने सर्व या भागाची अ, सर्व माता भगिनींच्या, सर्व ज्येष्ठ मंडळी, समाजाचे सर्व अध्यक्ष, अ, सर्व सदस्य, तसेच आमच्या भागाचे जिल्हा प्रमुख आमचे अ, मुंडेजी, अ, मुं- उमेश मुंडेजी, तसेच आमचे मनीष कावळे यांचे मित्र, तसेच आमचे या अ, जयंतीचे आयोजक रॅलीचे हे संजूभाऊ, अ, शिवानंद असे सर्व अ, यांचे सहकारी अ, आज एवढे या या भागातून अ, रॅली काढण्यात आली. त्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि आज अ, शिरोमणी रविदास महाराजचे आपल्याला विचार येणाऱ्या नवीन पिढीला द्यायचे, त्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देऊन अ, माझे दोन शब्द.
ऐसा चाहू राज जहा सबन को मिले अन्न, छोटो बडो सम बसे, रविदास रहे प्रसन्न, अशी उद्घोषणा करणारे, जगाला एकतेचा संदेश देणारे संत शिरोमणी रविदास महाराजांची आज सहाशे एकोणपन्नासवी जयंती इथं आपण नांदेडमध्ये साजरी करत आहोत. या कार्यक्रमाला ज्यांनी हे याचं आयोजन केलं असे आमचे शिवानंदजी जोगदंड व त्यांची संपूर्ण टीम आणि इथं अतिशय सुंदर आरती घेणारे आमच्या कंदारेताई आणि या कार्यक्रमाला ज्यांची प्रामुख्याने उपस्थिती आहे या उत्तर विधानसभेचे आमदार आमचे बालाजी कल्याणकरराव, आमचे अ, मित्र व संपूर्ण इथं उपस्थित असलेले बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते आणि सर्वांना आज मी नांदेड जिल्ह्याच्या वतीने रविदास महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि रविदास महाराजांचे विचार असेच या देशामध्ये पसरावेत आणि सर्व देशामध्ये एकता समता नांदावी अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.